जय श्रीकृष्णा सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोक, त्या श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तर आजच्या श्लोकाचा अर्थ आपण आधी जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखाने हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. वास्तविक निष्कर्षाप्रत न येताच मानसिक तर्कवितर्क करता यावेत यासाठी आपल्या मनाला विविध प्रकारे प्रक्षुब्ध करून शकणारा मनुष्य म्हणजे मुनी होय. असे सांगितले जाते की प्रत्येक मुनीचा स्वतःचा असा वेगळा दृष्टिकोन असतो आणि जोपर्यंत एक मुनी इतर मुनीशी मतभेद दाखवू शकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्याला मुनी असे म्हणता येत नाही. तर याचं जे पुढील तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. मात्र या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला स्थितधी मुनी हा साधारण मुनीपेक्षा वेगळा आहे. स्थितधी मुनी हा नेहमी श्रीकृष्ण भावना भावित असतो, कारण त्याने कालात्मक तर्कवितर्कांना पूर्णपणे त्याग केला असतो. त्याला प्रश्नांत निशेष मनोरथांतर असे म्हटले जाते. याचा अर्थ त्याने मानसिक तर्कवितर्काची पातळी पार केलेली असते आणि तो वासुदेव भगवान श्रीकृष्ण हे सर्व काही आहेत या अंतिम निर्णयाप्रत असतो. त्याला मुनी किंवा मनामध्ये दृढ झालेला असे म्हटले जाते. असा पूर्णपणे श्रीकृष्ण भावना भावित झालेला मनुष्य त्रिविध तापांच्या आघातांनी मुळीच मुळीच क्षुब्ध होत नाही, कारण तो सर्व दुःखे भगवंतांची कृपा म्हणून स्वीकारतो. त्याला वाटते की आपल्या गतजन्मातील कुकर्मामुळे आपण आणखी आणखी क्लेश भोगण्यासाठीच योग्य आहोत, तरीसुद्धा भगवंतांच्या कृपेने आपल्याला अत्यल्प अत्यल्प क्लेशच भोगावे लागत आहेत. त्याचप्रमाणे तो आपल्या सुखाचेही श्रेय भगवंतांना देतो, कारण आपण सुखासाठी अपात्र आहोत असे त्याला वाटते. तो निश्चितपणे जाणतो की केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच अशा सुखकारक परिस्थितीत राहून आपण भगवंतांची उत्तम प्रकारे सेवा करीत आहोत. भगवंतांच्या सेवेतीर्फत तो सदैव सदैव निर्भय आणि दक्ष असतो. तसेच तो आसक्ती आणि अनासक्ती यांमुळे कधीच प्रभावित होत नाही. आसक्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकरिता गोष्टीचा स्वीकार करणे आणि अनासक्ती म्हणजे अशा इंद्रिय तृप्तीचा अभाव होय. तथापि श्रीकृष्ण भावनेमध्ये दृढ असणारा भक्त आसक्त किंवा अनासक्ती असत नाही, कारण त्याचे जीवन श्रीकृष्ण सेवेमध्ये समर्पित असते. यास्तव त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही. यश असो वा अपयश, श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचे तात्पर्य जाणून घेऊयात. या भौतिक जगात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींचा प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थित झालेला असतो. तर आता आपण याचं जे तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. या भौतिक जगामध्ये सदैव उलथापालथ होतच असते आणि अशी ही उलथापालथ चांगली अथवा वाईटही असू शकते. जो अशा या भौतिक उलथापालथीमुळे क्षुब्ध होत नाही किंवा जो शुभाशुभ गोष्टीपासून प्रभावित राहतो तो श्रीकृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित झाला आहे असे जाणावे. मनुष्य भौतिक जगात जीवन जगत असतो तोपर्यंत नेहमी शुभाशुभ गोष्टी घडतच असतात, कारण हे जग पूर्णपणे द्वंद्वांनी भरलेले आहे. पण श्रीकृष्ण भावनेत स्थित झालेला मनुष्य शुभाशुभ गोष्टीमुळे विचलित होत नाही, कारण त्याच्या सर्व मंगलदायी भगवान श्रीकृष्णांनी संबंध असतो. श्रीकृष्ण भावनेमुळे तो परिपूर्ण दिव्य स्तरावर आरूढ होतो आणि या स्तरालाच समाधी असे म्हटले जाते. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचे तात्पर्य जाणून घेऊयात. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेतो, त्याचप्रमाणे आपल्या इंद्रियांना आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थित असतो. तर आता आपण जे तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. कोणताही योगी, भक्त किंवा आत्मसाक्षात्कारी जीव आपल्या योजनेप्रमाणे आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकतो. इंद्रिय संयम करू शकणे हीच त्याच्या सामर्थ्याची व प्रगतीची परीक्षा असते. अधिकारत लोक इंद्रियांचे दास असतात आणि म्हणून जे इंद्रियांच्या प्रभावाखाली कार्य करत असतात. योगी कोणत्या प्रकारे स्थित असतो या प्रश्नाचे हेच उत्तर आहे. इंद्रियांची तुलना किंवा स्पर्शाशी केली जाते. त्यांना अनिर्बद्ध आणि सौर्य आचरण करावयाचे असते. योगी किंवा भक्ताने गरुडाप्रमाणे सर्परूपी इंद्रियांना नियंत्रित करण्याचे अत्यंत समर्थ असले पाहिजे. तो आपल्या इंद्रियांना सर्वत्र रीतीने वागविण्याची मोकळीक कधीच देत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणारच आहोत. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.